माझं नाव प्रदीप क्षीरसागर, मी ब्रिजकँडी हॉस्पिटल रिसेप्शनमध्ये काम करतो आणि टीमचा कॅप्टन आहे आणि ओपनिंग बॅट्समॅन आणि राईट आर्म लेग स्पिनर आहे सर. Thank
Breach Candy रुग्णालयाची क्रिकेट टीम त्यांनी लीगमध्ये मॅच जिंकलेली आहे. आपल्यासोबत आहेत टीमचे कॅप्टन क्षीरसागर सर. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. आजचा सामना आपण जिंकला तो कोणाविरुद्ध होता आणि आज खेळताना नेमके तुमच्या भावना काय होत्या?
you. आमचा पहिला सामना हे सायन हॉस्पिटलबरोबर होता आणि हे सतरा ओव्हर्सची मॅच झाली, कारण टाईम कमी असल्यामुळे आणि विकेट थोडं डॅम्प होती, त्यामुळे सतरा ओव्हर्सची मॅच झाली आणि त्यांनी एकशे पाच रन्स केले सतरा ओव्हरमध्ये आणि आम्ही ते एक विकेटवर चेस केला चौदा ओव्हरमध्ये आणि ही विकेट चांगली होती. आणि हे टुर्नामेंट्स लास्ट बत्तीस वर्षापासून सुरू आहे आणि हे बत्तीसावं वर्ष आहे आणि ह्या पहिल्या मॅचेस आहेत, त्यामुळे खूप आनंद झाला या मॅचेस आणि आम्ही एव्हरी इयर या टुर्नामेंट्समध्ये पार्टिसिपेट करत असतो. गेल्याच्या गेल्या वर्षी आम्ही विनर्स होतो या टुर्नामेंटमध्ये.
फायनल तुम्हीच मारली.
हां, प्लेट ग्रुपमध्ये आम्ही फायनल मारली होती. हां,
मग आता तुमच्यासोबत जे क्रिकेटपटू आहेत तुमच्या रुग्णालयातले, ते नेमकं काय काम करतात हॉस्पिटलमध्ये?
ते नॉर्मली आता सगळे वेगवेगळ्या डिपार्टमेंटमधले आहेत. आता रोहन महाडिक आहे, माझा ओपनिंग बॅट्समॅन आहे, तो हा कार्डिओकोटीमध्ये टेक्निशियन आहे. निकुंज मगोडिया हा लेफ्ट आर्म इंजिनिअरिंग डिपार्टमेंटमध्ये आहे. हा राकेश कदम हा पण इंजिनिअरिंग डिपार्टमेंट आहे. हा स्वप्नील म्हणून आहे जुलम, तो पण इंजिनिअरिंग डिपार्टमेंट. हा अर्जुन आहे, हा लॅबमध्ये आहे आणि हा प्रतीक दुधगावकर हा मेन ओटीमध्ये आहे आणि हा सुदेश यादव हा ओपनिंग बॉलर आहे. हे दोन्ही ओपनिंग बॉलर आहेत, हा आणि हा ओपनिंग पेस बॉलर आहेत. हा पण मेन ओटीमध्ये आहे आणि हा आमचा विकेट किपर मुत्तू आहे, हा फार्मसीमध्ये आहे. हां,
तुम्हाला प्रॅक्टिससाठी वेळ कसा काढता? कारण रुग्णालयामध्ये सेवा पण द्यायची आहे तुम्हाला, तुमची ड्युटी करायची आणि पुन्हा तुम्हाला मैदानावरती यायचं.
आम्हाला आठवड्यातून एकच दिवस प्रॅक्टिसचा भेटतो, म्हणजे सोमवारच्या दिवशी चार ते सहाच्या मध्ये, तेव्हा आम्ही पी जे हिंदू जिमखानाला प्रॅक्टिस करतो सर, एक दिवस.
आता लीगमध्ये किती मॅच कंप्लीट झालेले साधारण?
आता सकाळच्या चार मॅचेस कंप्लीट झाल्या आहेत, तर आम्ही पहिली जिंकलो. आता तर दुपारच्यामध्ये सेकंड चार मॅचेस आता सुरू आहेत सर.
ही फायनल कधीपर्यंत होईल?
ही सेकंड राऊंड आता सव्वीस तारखेला आहे आणि थर्ड राऊंड चार डिसेंबरला आहे. त्याच्यानंतर सेमीफायनल आणि फायनल होईल सर, ती जॅनमध्ये जाईल सर.
ब्रीच कँडीच्या टीमला आपण फायनलसाठी शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. शिवाजी पार्क येथून कॅमेरामन प्रथमेश म्हात्रेसह रिपोर्टर दिनेश मराठे, मुंबई. धन्यवाद.